नमस्कार, मी किरण साठे. आज आपलं एस न्यूज, Jansatta News आणि एक्सप्रेस न्यूज सेवन्टी आपल्या सर्वांचं मनापासून माझ्या कार्यालयामध्ये स्वागत करतो. माळशिरस तालुक्यामध्ये सध्या उभे असलेले जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार उत्तमराव जानकरांच्याबद्दल मला थोडी आपल्याला माहिती द्यायची आहे. आणि माहिती अशा प्रकारची आहे की उत्तमराव जानकरांनी ज्यावेळेस राजकीय संन्यास घेतला त्यावेळेस तालुक्यातील एकही धनगर समाजाचा माणूस किंवा विरोधामध्ये काम करणारा एकही माणूस उत्तमराव जानकरांच्या घरी जाऊन त्यांना म्हणाला नाही की तुम्ही संन्यास पाठीमागे घ्या. फक्त एकमेव किरण साठे असा माणूस होता की त्याच्या घरी जाऊन त्याला न विचारता किंवा त्यांना न विचारता संपूर्ण माळशिरस तालुक्यातील विरोधामध्ये काम करणाऱ्या सर्व लोकांना आव्हान केलं आणि सांगितलं की उत्तमराव जानकरांनी राजकीय संन्यास पाठीमागे घेतला पाहिजे, यासाठी आपण त्यांना त्यांच्यावरती दबाव टाकला पाहिजे. त्यासाठी त्याच्या गेटवरती त्याला अडवण्याचा प्रकार माळशिरस तालुक्यातील सर्व लोकांना बोलावून मी करण्याचं काम केलं. आणि एवढं मोठं काम त्यांच्यासाठी केलेलं असताना उत्तमराव जानकरांनी माझ्या पाठीमध्ये खंजीर खुपसलेला आहे. आणि हा खंजीर अशा प्रकारे खुपसलेला आहे की लोकसभेला ज्यावेळेस मोहिते पाटील यांच्याबरोबर त्यांचं बोलणं चालू होतं त्या प्रक्रियेमध्ये त्यांनी कुणालाही आम्हाला तुम्हाला तर वैयक्तिकरित्या विचारात घेतलंच नाही. त्याचं कारण उत्तमराव जानकरांनी निश्चितपणानं दिलं पाहिजे की का तुम्ही किरण साठे आणि मोहिते पाटील यांना एकत्र येऊ दिलं नाही, याचा खुलासा उत्तमराव जानकरांनी करणं मला अपेक्षित आहे. कारण स्वतः एस सी समाजाचा लाभ या माळशिरस तालुक्यामध्ये घेत असताना अनेक गोष्टी त्यांनी मोहिते पाटलांच्या संदर्भामध्ये आम्हाला करण्यासाठी सांगितल्या होत्या. परंतु ज्या एस सी कॅटेगरीमधून उत्तमराव जानकर येतात त्यांना सांगितलं आम्ही की पहिल्यांदा तुम्ही काय गोष्टी करा, मग नंतर आम्ही काय गोष्टी करायच्या ते करतो. परंतु स्वतःवरती आल्यानंतर त्यांनी कुठल्याही प्रकारची जबाबदारी घेतली नाही, सर्वांना झिडकारलं. त्यांच्या स्वतःच्या मुलाला मी सांगितलं की तुम्हाला जी गोष्ट अपेक्षित आहे किंवा तुमच्या वडिलाला जी गोष्ट अपेक्षित आहे ती तुम्ही पहिल्यांदा करा आणि मग नंतर इतरांना सांगा. त्यावेळेस त्यांनी आणि त्यांच्या मुलानं पळ काढण्याचं काम केलं. त्याच पद्धतीनं स्वतः एस सी जातीचं लेबल लावून सराटीमध्ये गेल्यानंतर म्हणायचं मी धनगर समाजाचा नेता आहे, सराटीमधून माळशिरस तालुक्यामध्ये आल्यानंतर म्हणायचं मी हिंदू खाटीक आहे. ही जी दिशाभूल आणि ही फसवणुकीचा प्रकार उत्तमराव जानकर यांनी या माळशिरस तालुक्यातील जनतेमध्ये लावलेला आहे. माझा निश्चितपणानं उत्तमराव जानकरांना मला सांगायचं आहे की ज्या कार्यकर्त्यांना आपण वाऱ्यावरती सोडण्याचं काम आत्तापर्यंत केलं, त्याचा वचपा या ठिकाणी या निवडणुकीमध्ये संपूर्ण ज्या लोकांना तुम्ही वापरून घेऊन सोडून दिलं ते लोक काढणार आहेत. त्याच पद्धतीनं आम्ही मी सुद्धा लोकसभेला उभा राहिलेलो असताना धैर्यशील मोहिते पाटील हे सुद्धा माझ्या विरोधामध्ये उभा होते. मी स्वतः उमेदवार असताना मी धैर्यशील मोहिते पाटलांना मतदान करा असं माझ्या संपर्कातल्या सर्व लोकांना सांगितलं. कारण धैर्यशील मोहिते पाटील हे अकलूजचे आहेत, मी हे अकलूजचं आहे. माळशिरस तालुक्याचे सुपुत्र म्हणून माळशिरस तालुक्याचा खासदार हा लोकसभेमध्ये जावा ही भावना ठेवून मी ठिक त्या ठिकाणी मी उमेदवार असताना सर्व लोकांना धैर्यशील भैयांना मतदान करण्यासाठी आव्हान केलं होतं. आणि माझ्या उमेदवारी अर्ज भरायच्या अगोदर, भाजपच्या उमेदवारी यादी यायच्या अगोदर मी माझ्या भाषणामध्ये सांगितलं होतं की हा स्थानिक उमेदवार आपल्याला लोकसभेला पाहिजे. त्यावेळेसच मी माझी भूमिका जाहीर केली होती आणि त्या अनुषंगाने मी धैर्यशील मोहिते पाटील यांना सुद्धा लोकसभेला मदत केलेली आहे. त्यामुळे उत्तमराव जानकरांनी या माळशिरस तालुक्याच्या भवितव्यासाठी कुठलंही एक चांगलं काम केलेलं नाही. त्यांचं एकही ठोस असं काम या माळशिरस तालुक्यामध्ये कुठेही दिसून येत नाही. काही लोक मला संपर्क करतात की आमचे भरलेल्या शेअरचे पैसे दिले नाहीत, त्याच पद्धतीनं कारखान्यासाठी वाहतुकीसाठी असलेल्या वाहनाचे पैसे दिले नाहीत, लोकांच्या सातबाऱ्यावरती बोजा चढवलेला अजून जशाच्या तसा आहे. म्हणजे लोकांचं वाटोळं करण्याचं काम या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये उत्तमराव जानकरांनी केलेलं आहे. आणि उत्तमराव जानकरांना विधान परिषदेमध्ये विधान परिषदेमध्ये घ्यावं ही मागणी शरद पवारांकडे या किरण साठेंनी केली होती. एकही त्यांच्या कुठल्या समाजाच्या बांधवांनी केली नाही, कार्यकर्त्यांनी केली नाही. त्याला विधान परिषदेवरती घ्यावं ही प्रमुख मागणी करणारा किरण साठे होता. त्याच पद्धतीनं काय लोकांना प्रश्न पडतो की किरण साठेंनी या घुसखोरी केलेल्या उमेदवार उमेदवार असलेल्या उत्तमराव जानकरांच्या बरोबर दोन हजार एकोणीसला काम केलं आहे, निश्चित काम केलं आहे. परंतु ते काम करीत असताना मला थेट अजितदादा पवारांचा फोन आला होता आणि अजितदादा पवारांच्या आदेशानं मी दोन हजार एकोणीसला विधानसभेचं काम केलं. त्यावेळेस मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो आणि पक्षाचा आदेश म्हणून मी त्या ठिकाणी काम केलं. त्याचा जर कुणाला हवाला हवा असेल तर तुम्ही सुरेश पालवे यांच्याशी संपर्क साधू शकता. त्यांच्या फोनवरून मला अजितदादा पवारांनी सांगितले की किरणराव, तुम्हाला यावेळेस उत्तमरावचं काम करावं लागतंय. आणि मग मी त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सामील झालो. उत्तमराव जानकर इतका घातकी माणूस या राजकारणामध्ये माझ्या आयुष्यात कधी पाहिला नाही. उत्तमराव जानकरांना किरण साठे आणि मोहिते पाटील एकत्र बसावेत अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये नव्हती, म्हणून त्यांनी मोहिते पाटील यांच्याबरोबर साठवलुटं करत असताना किंवा चर्चा करत असताना आम्हाला कुठेही चर्चेमध्ये घेतलं नाही. उत्तम जानकरांनी जसा माझ्या पाठीमध्ये खंजीर खुपसला त्याच पद्धतीचा खंजीर या माळशिरस तालुक्यातील प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या त्यामध्ये काम करणाऱ्या सर्व नेत्यावरती केलेला आहे. हे संपूर्ण माळशिरस तालुका जाणतोय. त्यामुळं अशा घातकी माणसाला आणि अशा गुंडशाही आणि झुंडशाहीच्या प्रवृत्तीच्या माणसाला जर आपण या ठिकाणी निवडून देण्याचं काम केलं तर माळशिरस तालुक्याची वाट लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणच्या माझी जी भावना आहे ती भावना आपल्या सर्वांच्या मना लोकांपर्यंत पोचावी या उद्देशानं आज आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. धन्यवाद.